आज आपण एका अशा जबरदस्त आयडियाबद्दल बोलणार आहोत जी आपल्या रोजच्या धावपळीच्या गोंधळाच्या आयुष्याला अम, आरशासारखी समोर ठेवते. विचार करा, हजारो वर्षांपूर्वीचे एक महाकाव्य आणि आजचं आपलं आयुष्य यात काही साम्य असू शकतं का?
हम्म.
प्रसिद्ध लेखक वपु काळे यांच्या आपण सारे अर्जुन या लेखनातून आपल्याला एक थक्क करणारं उत्तर मिळतं. ते म्हणतात, महाभारत कधी संपलंच नाही, उलट ते आपल्या प्रत्येकाच्या आत रोज घडतंय.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलं आहे. वपु काळे यांची ही दृष्टीच मुळात खूप वेगळी आहे. ते महाभारताकडे केवळ एक धार्मिक ग्रंथ किंवा इतिहासातील घटना म्हणून पाहत नाहीत.
नाहीच.
त्यांच्यासाठी तो मानवी स्वभावाचा, नातेसंबंधांचा आणि आपल्या आतल्या चांगल्या वाईटाच्या लढाईचा एक जिवंत नकाशा आहे.
बरोबर.
आजच्या चर्चेत आपण हाच नकाशा उलगडणार आहोत आणि आपल्या प्रत्येकात दडलेली महाभारताची पात्र शोधणार आहोत.
चला तर मग जरा जरा खोलात जाऊन बघूया. वपू म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यात एक कुरुक्षेत्र आहे.
हम्म.
पण हे कुरुक्षेत्र म्हणजे नेमकं काय? म्हणजे कोणती जागा आहे ही?
हीच तर गंमत आहे. ते म्हणतात की या रणांगणासाठी आपल्याला कुठे दूर जायची गरज नाही.
अच्छा.
आपलं घर, आपलं ऑफिस, आपले मित्रमैत्रिणी, आपले नातेवाईक हेच आपलं खरं कुरुक्षेत्र आहे.
खरंय.
इथे तलवारी किंवा धनुष्यबाण नसतात, पण शब्दांचे बाण असतात जे जास्त खोलवर जखम करतात. इथे अहंकाराचे रथ एकमेकांवर आदळतात आणि आणि स्वार्थासाठी रक्ताची नातीसुद्धा पणाला लावली जातात.
हे तर अगदी खरंय. म्हणजे आपण बाहेर शत्रू शोधत बसतो, पण लेखक म्हणतायत की खरे कौरव तर आपल्या आतच आहेत.
बरोबर.
हे षडरिपू, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे शंभर कौरवांपेक्षाही जास्त धोकादायक आहेत का?
बरोबर.
कारण ते रोज आपल्या सोबतच राहतात.
नेमका हाच मुद्दा आहे. वपूंनी काही अतिशय भेदक उदाहरणं दिली आहेत. ते एका अशा पतीबद्दल सांगतात जो स्वतःच्या पत्नीच्या पगारावर हक्क गाजवतो आणि तिला रोजच्या खर्चासाठी फक्त दोन रुपये देतो.
अरे देवा.
किंवा पंचतारांकित हॉटेलमध्ये भिशीच्या नावाखाली लाखोंची उलाढाल करणाऱ्या आणि वसुलीसाठी गुंडांना पाठवणाऱ्या उच्चभ्रू स्त्रियांबद्दल बोलतात.
हम्म.
आता या घटना बघा. हे द्रौपदीच्या वस्त्रहरणाचं आधुनिक सुशिक्षित रूप नाही ला?
बरोबर.
जिथे नात्यांचा आणि प्रतिष्ठेचा वापर करून दुसऱ्याला नागळं केलं जातं.
बापरे, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या संसार नावाचा रथ धावतोय खरा, पण त्याला ओढणारे घोडे स्वार्थ आणि अहंकार हे आहेत.
हो,
आणि सगळ्यात मोठी समस्या ही आहे की या रथाला कृष्णासारखा सारथी नाही.
आणि म्हणूनच तो रथ भरकटतो, दिशाहीन होतो. तो कुठेही जाऊन आदळतो आणि मग अपघात होतो, नाती तुटतात, मन दुभंगतात.
आपल्या आतले कौरव आणि त्यांच्या स्वार्थ अहंकारानं भरकटलेले रथ आपण बघितले, पण या रथात बसलेला गोंधळलेला प्रवासी कोण आहे? मला वाटतं इथेच अर्जुनाचा प्रवेश होतो, नाही का?
अगदी.
वपू म्हणतात आपण सारे अर्जुन.
अगदी. कारण अर्जुन हे त्या सामान्य माणसाचं प्रतीक आहे जो विचार करतो, ज्याच्या मनात सतत द्वंद्व चालू असतो. काय बरोबर, काय चूक, हे करू की ते.
हम्म.
कृती करण्याआधी त्याच्या मनात हजार प्रश्न उभे राहतात, तो संभ्रमात पडतो. आपल्यापैकी कितीतरी जण महत्वाचे निर्णय घेताना याच अर्जुन अवस्थेतून जातात.
हो, यालाच पॅरालायसिस बाय अनालिसिस म्हणतात ना? म्हणजे एखाद्या गोष्टीवर इतका विचार करायचा की शेवटी कृतीच करायची नाही.
बरोबर.
हे अगदी खरं आहे. एखादा महत्वाच्या ईमेलचा ड्राफ्ट दहा वेळा बदलून शेवटी न पाठवण्यासारखं आहे हे.
बरोबर. वपूंनी एक सुंदर इंग्रजी वाक्य वापरलंय, Much thinking blunts the action.
अतिविचार कृतीची धार बोथट करतो.
हो, आणि हे फक्त करिअरच्या मोठ्या निर्णयांपुरतं मर्यादित नाही. लेखक एका मित्राचं उदाहरण देतात, ज्याचं ठरलेलं लग्न एका निनावी पत्रामुळे जवळजवळ मोडायला आलं होतं.
अच्छा.
त्या पत्रात काहीतरी चारित्र्यावर शिंतोडे उडवले होते. त्या मित्राच्या चेहऱ्यावर जी मानहानी, वेदना आणि हतबलता होती, ती कर्णाला किंवा अर्जुनाला रणांगणावर जे वाटलं असेल त्यापेक्षा वेगळी नव्हती.
पण एक मिनिट, अतिविचार कृतीला बोथट करतो हे खरंय, पण विचार न करता कृती करणं हे तर दुर्योधनाचं लक्षण झालं.
हां.
मग अर्जुन आणि दुर्योधन यांच्यातली सीमारेषा कोणती?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. वपूंच्या मते अर्जुन हा या दोन टोकांच्या मधला एक अ, सेतू आहे.
सेतू.
हो, तो दुर्योधनासारखा अविचारीपणे वागू शकत नाही, कारण त्याच्याकडे सत्सद्विवेक बुद्धी आहे, पण त्याला कृष्णासारखं स्थितप्रज्ञ कसं व्हावं हेही कळत नाही. तो मध्येच अडकलेला आहे.
तो चांगला आहे पण गोंधळलेला आहे.
बरोबर. आणि म्हणूनच आपल्यापैकी बहुतेकांना तो आपला वाटतो.
म्हणजे आपल्यात एक गोंधळलेला अर्जुन आहे. पण गोष्ट इथेच संपत नाही.
नाही.
वपू म्हणतात की महाभारतातली बाकीची पात्रंसुद्धा आपल्यातच लपलेली आहेत. हे खूपच रंजक आहे. सुरुवात कुठून करायची? धृतराष्ट्र आणि गांधारी.
हो, हे दोघे म्हणजे आपल्या आतल्या जाणीवपूर्वक केलेल्या दुर्लक्षाचं प्रतीक आहेत.
जाणीवपूर्वक केलेलं दुर्लक्ष.
हो, आपल्याला सत्य दिसत असतं, काय चुकीचं घडतंय कळत असतं, पण आपण डोळ्यावर पट्टी बांधून घेतो. सिगरेटच्या पाकिटावर लिहिलेली धोक्याची सूचना आपण रोज वाचतो, पण फुंकताना त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो.
हो. हां.
हा आपल्या आतला धृतराष्ट्र आहे.
आणि गांधारी? तिने तर पतीसाठी स्वतःच्या डोळ्यांवर पट्टी बांधली होती.
हो, पण आजच्या काळात हे कसं दिसतं? आपली मुलं चुकीच्या संगतीत आहेत हे दिसत असूनही अजून लहान आहे, सुधारेल म्हणून दुर्लक्ष करणारे पालक.
खरंय.
किंवा ऑफिसमध्ये आपल्या सहकार्यावर अन्याय होत असताना नोकरी जायच्या भीतीनं गप्प बसणारे आपण. ज्या क्षणी आपण जबाबदारीने आपलं मत मांडायला हवं, तिथे सोयीस्कर मौन बाळगतो.
हम्म.
त्या क्षणी आपल्यात गांधारीचा संचार झालेला असतो. आपण आंधळे नसतो, आपण आंधळेपणाचं नाटक करतो.
हम्म.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे. मग अविचारी कृतीचं प्रतीक कोण? दुर्योधन आणि भीम? बरोबर.
हे दोघे म्हणजे शक्तीचं ते रूप आहेत ज्यांना विचारांची भाषा कळत नाही.
अच्छा.
त्यांना फक्त ताकदीची, आक्रमकतेची भाषा समजते. मला हे हवंय म्हणजे हवंय, माझंच खरं, हा दुर्योधनी हट्ट.
आणि भीम?
तर आधी करून टाकू, मग बघू काय होतंय ते, ही भीमाची वृत्ती. वपू म्हणतात, सैन्यात जशी माणसं घडवली जातात तशी ही पात्र आहेत. त्यांना हुकूम पाळणं माहीत असतं, पण त्या हुकुमामागच्या नैतिकतेवर प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य नसतं.
म्हणजे ज्यावेळी आपण रागाच्या भरात विचार न करता एखादी कृती करून बसतो आणि नंतर पश्चाताप करतो, तेव्हा आपल्यावर भीम किंवा दुर्योधन स्वार झालेला असतो.
अगदी तसंच. ती एक अविचारी, आवेगपूर्ण अवस्था आहे.
हे सगळं ऐकून माझ्या मनात एक प्रश्न येतोय. आपण या सगळ्या पात्रांबद्दल बोलतोय, गोंधळलेला अर्जुन, आंधळा धृतराष्ट्र, हट्टी दुर्योधन, मग या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर काढणारा कृष्ण कुठे आहे?
हम्म.
तो केवळ एक देव आहे की त्याचं काही वेगळं महत्व आहे?
वपूंच्या मते कृष्ण म्हणजे केवळ देव नाही, तर ती एक अवस्था आहे.
एक अवस्था.
हो, एक निर्विचारी, स्थितप्रज्ञ अवस्था. तो आपल्या डोळ्यांवर आलेलं ममत्वाचं, स्वार्थाचं, भावनेचं पटल दूर करतो.
पटल दूर करणं म्हणजे नक्की काय?
याचं एक सोपं उदाहरण देतो. जेव्हा एखादा खेळाडू इन the zone असतो किंवा एखादा गायक गाण्यात पूर्णपणे बुडून जातो, तेव्हा तो विचार करत नसतो.
नाही.
कृती आपोआप सहज घडत असते. तीच कृष्णाची अवस्था आहे, जिथे मीपणा संपतो आणि फक्त शुद्ध योग्य कृती उरते.
अच्छा.
कृष्ण आपल्याला उपदेश करत नाही, तो आपल्या आतला गोंधळ शांत करतो. जसं चष्म्याच्या दुकानात गेल्यावर दुकानदार वेगवेगळ्या नंबरच्या काचा बदलून आपल्याला स्पष्ट दृष्टी देतो, तसंच कृष्णा आपल्या अंतर्मनातील ज्ञानाचं चक्षु उघडतो.
बरोबर.
तो मार्ग दाखवतो आणि त्यावर चालण्याची शक्तीही देतो.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की महाभारत हे केवळ पात्रांचं नाही, तर वेगवेगळ्या मानसिक अवस्थांचं विश्लेषण आहे.
बरोबर.
आणि या सगळ्याचा केंद्रबिंदू म्हणजे भगवद्गीता.
हो, आणि आणि वपू एक खूप मोठा आणि महत्वाचा विचार मांडतात. ते म्हणतात की भगवद्गीता हा अध्यात्मावरचा ग्रंथ असण्याआधी तो मानसशास्त्रावरचा पहिला आणि सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे.
थांबा, हा खूप मोठा दावा आहे. मानसशास्त्रावरचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे नक्की काय? तो डिप्रेशन, अँझायटी, निर्णयक्षमतेचा अभाव यांसारख्या आजच्या काळातल्या मानसिक समस्यांना थेट हात घालतो असं लेखकाचं म्हणणं आहे का?
अगदी बरोबर. अर्जुन ज्या परिस्थितीत होता ती आजच्या भाषेत बोलायचं झालं तर ॲक्यूट अँझायटी आणि डिसिजन पॅरालिसिसची अवस्था होती.
हं.
तो लढाईच्या सुरुवातीलाच कोसळला होता, त्याचं मन पूर्णपणे तुटलं होतं. गीता त्याला कोणताही चमत्कार दाखवत नाही किंवा देवाचं भय घालत नाही.
मग काय करते?
ती त्याच्या मनाचं विश्लेषण करते, त्याला स्वतःच्या कर्तव्याची, स्वधर्माची जाणीव करून देते.
ती तुटलेल्या विखुरलेल्या मनाला पुन्हा अखंड करण्याची किल्ली देते.
वा.
त्यात केवळ मानसोपचार नाही, तर दुभंगलेलं मन अभंग करण्याची किमया आहे असं लेखक म्हणतात.
हे अविश्वसनीय आहे. पण एक व्यवहारिक प्रश्न जो नेहमी विचारला जातो.
कोणता?
प्रत्यक्ष युद्धभूमीवर दोन सैन्य समोरासमोर उभी असताना अठरा अध्यायांचा एवढा मोठा संवाद कसा शक्य आहे? यावर वपु काही भाष्य करतात का?
हो, करतात. आणि इथे ते ओशोंच्या विचारांचा संदर्भ देतात. ते म्हणतात की हा संवाद आपल्या नेहमीच्या संकल्पनेतला शब्दशब्दांतला संवाद नव्हता.
मग?
तो त्यापेक्षा अधिक टेलिपॅथिक किंवा अंतःसंवाद होता, मनाच्या पातळीवरचा होता.
टाइमस्केलसारखं.
अगदी. यालाच टाइमस्केल म्हणतात. जसं आपल्याला काही मिनिटांच्या स्वप्नात आपण संपूर्ण आयुष्य जगल्याचा अनुभव येतो, आपलं मन वेळेच्या पलीकडे जाऊ शकतं. तसंच कुरुक्षेत्रावरचा तो संवाद कदाचित बाह्य जगाच्या काही क्षणांमध्ये अर्जुनाच्या मनातल्या विश्वात घडलेल्या एक मोठा वैचारिक स्फोट होता.
अच्छा.
तो काल आणि अवकाशाच्या पलीकडचा होता.
म्हणजे महाभारत हे केवळ एक पुस्तक नाही, तर ते आपण जगत असलेलं आयुष्य आहे.
बरोबर.
आपल्यात एक गोंधळलेला अर्जुन आहे, सोयीस्करपणे दुर्लक्ष करणारा धृतराष्ट्र आहे आणि एक अविचारी दुर्योधनही आहे.
हो.
आणि या सगळ्यांच्या पलीकडे आपल्या आतच कुठेतरी तो कृष्ण, तो शांत, स्थिर आणि योग्य मार्ग दाखवणारा आवाजही आहे.
बरोबर. वपु काळे आपल्याला कोणताही तयार उपाय किंवा रेडीमेड सोल्युशन देत नाहीत.
ते फक्त आरसा दाखवतात.
हो, ते फक्त आपल्यासमोर एक आरसा धरतात आणि म्हणतात, ओळखा स्वतःला. अर्जुनाला युद्धासाठी तयार व्हायचं होतं, ते त्याचं कुरुक्षेत्र होतं.
हां.
पण आपलं युद्ध तर रोजचं आहे, प्रत्येक क्षणाचं आहे, प्रत्येक निर्णयाचं आहे.
ही चर्चा ऐकल्यावर एक विचार मनात राहतो.
की आपल्या रोजच्या छोट्या छोट्या संघर्षांमध्ये आपण किती वेळ संभ्रमित अर्जुन बनून राहायचं निवडतो आणि आपल्या आतल्या कृष्णाचा आवाज ऐकून कृती करण्याचा क्षण कधी निवडतो.
हां.